जय जय रामकृष्ण हरी. आपल्या बालकांना बालसंस्कारांची अत्यंत गरज आहे आणि म्हणून बालसंस्कार आपल्या मुलांना मिळावेत यासाठी संस्कारक्षम करण्याकरिता श्री मुक्ताई यांच्या आज गुप्तदिन सोहळ्यानिमित्ताचं औचित्य साधून श्री मुक्ताई बालसंस्कार शिबिराची आज आम्ही सुरुवात केली आहे. आणि या शिबिरासाठी मुख्य सहाय्यक म्हणजे आमच्या भगिनी सरिताताई बावस्कर, विघ्नहर्ता गण गणेश उत्सव मंडळाच्या वतीने, तसेच त्यांच्यासोबत अहोरात्र सदा सर्वकाळ सामाजिक कार्यासाठी एक बाल बालिका ज्या आहेत ज्यांनी त्यांना या कार्यासाठी फार मदत करत आहेत, त्या माध्यमातून ढोल ताशा पथक असेल, लेझिम पथक असेल आणि सामाजिक उप ज्या ज्या काही उपक्रम असतात त्यामध्ये नेहमी करता या बालिका त्यांना सोबत असतात. अशा या सर्व बालिकांना सोबत घेऊन बालगोपालांच्या समवेत एक बालसंस्कार शिबिराचा प्रथम वर्षामध्ये आम्ही एक प्रयोग करतो आहोत. आणि तदनिमित्ताने या ठिकाणी आज जवळजवळ चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी झालेली आहे आणि पहिल्याच दिवशी उत्तम प्रतिसादामध्ये या ठिकाणी श्री मुक्ताई बालसंस्कार शिबिराला सुरुवात झाला आहे. आपल्या पाल्यांना सुद्धा अशा प्रकारचे उत्तम संस्कार मिळावे, सामाजिक बांधिलकी आपल्याला तयार करायची आहे. समाजामध्ये वावरत असताना आपण कशा पद्धतीने वागलं पाहिजे, माता पित्यांविषयी, समाजाविषयी, वडीलधाऱ्यांविषयी आपली असलेली कर्तव्य ही मुलांमध्ये कुठेतरी जागृत झाली पाहिजे. कारण आपण इंग्रजी माध्यमांमध्ये शिक्षण घेत असताना आपल्या भारतीय संस्कृतीला, आपल्या परंपरांना आपण विसरत चाललो आहोत. म्हणून समाजाला संस्कारक्षम करायचं असेल तर ही बाल मानस पिढी घडवणं अत्यंत गरजेची आहे. आणि हाच उद्देश लक्षात घेऊन आज आम्ही आईसाहेब मुक्ताईंच्या गुप्तदिन सोहळ्यानिमित्ताने अर्थात वैशाख वद्य दशमी दिनांक एक जून दोन हजार चोवीस आजच्या या पर्वकालावरती आम्ही या संस्कार शिबिराला आरंभ केला आहे. तरी आपणही आपल्या पाल्यांना अशा प्रकारच्या संस्कार शिबिरांमध्ये पाठवून आपल्या मुलांना संस्कारक्षम संस्कारक्षम करावं आणि आपल्या संस्कृतीचं आदानप्रदान व्हावं, संस्कृतीचा विस्तार व्हावा आणि मुलांना आपल्या परंपरा, आपल्या भारतीय वैदिक ज्ञानाची माहिती व्हावी यासाठी हा उपक्रम आहे. जय जय रामकृष्ण.